हॅलो मुलांनो, कसे आहात? तर आज आपण या व्यंजन आहेत त्यांना हे जोडणार आहोत. काय? स्वर. व्यंजनांना स्वर स्वर जोडणे जोडणे. तर आपण स्वर जोडणार आहोत. क अधिक अ क, ख अधिक अ ख. हा बघा, हा फोडलेला आहे क. हे व्यंजन आहे ती फोडली आणि ह्याच्यात सगळ्यात हे सगळ्या व्यंजनामध्ये स्वर लपलेले आहेत. ग अधिक अ ग, घ अधिक अ <coughs> सॉरी घ, च अधिक अ च, छ अधिक अ छ, ज अधिक अ ज, झ अधिक अ झ, ट अधिक अ ट, ठ अधिक अ ठ, ड अधिक अ ड, ढ अधिक अ ढ, त अधिक अ त, थ अधिक अ थ, the अधिक अ the, ध अधिक अ ध, न अधिक अ न, प अधिक अ न, फ प अधिक अ प, फ अधिक अ फ, ब अधिक अ ब ब, भ अधिक अ भ, य अधिक अ य, र अधिक अ र, ल अधिक अ ल, व अधिक अ व, श अधिक अ श, श श अधिक अ श, स अधिक अ स, ह अधिक अ ह, ळ अधिक अ ळ, क्ष अधिक अ क्ष, न्य अधिक अ न्य असे हे स्वर लपलेले आहेत आणि ते स्वर आणि व्यंजन आणि स्वर मिळून अक्षर तयार होतं. आणि स्वरांना असं फोडायचं नसतं, ह्याला फोडलं तसं. आता आपण आकाराचे शब्द बघूया. क अधिक आ का. ज्यांना बोलाय अजून वाचायला येत नाही त्यांनी व्यवस्थित लक्ष द्या. क अधिक आ का, क आ का, ख अधिक आ ख आ मिळून खा, ग आ मिळून गा, घ आ मिळून घा, च आ मिळून चा, चा पण बोलतात, च पण बोलतात ह्याला.
छ अधिक आ छा. ज, ज अधिक आ म्हणजे ज मध्ये आ मिळवला ज्या, लक्षात ठेवायला बरं असं. झ अधिक आ झ आ झा. ट मिळून आ टा. ठ मध्ये आ मिळवला ठा. ड आ डा. ढ आ ढा. न अधिक आ ना. ध अधिक आ धा. न अधिक आ ना. प अधिक आ पा. फ अधिक आ फा. ब अधिक आ बा. भ अधिक आ भा. म अधिक आ मा असं लक्षात ठेवा. य आ या, आ येतो ना बोलायला, य येतो मग या, य आ या या. र आ आहे त्याच्यात, मग रा काना असला की समजायचं याच्यात आ आहे. रा. ल अधिक आ ला. अ व अधिक आ वा. बघ काना असला की त्याला समजायचं याच्यात आ आहे. वा. शा शा असं. स अधिक आ सा. ह अधिक आ हा. ळ अधिक आ ळा. त अधिक आ ता. थ अधिक आ था. द अधिक आ दा. क्ष अधिक आक्षा. न्य अधिक आ न्या. हे काना असला की त्याच्यावर आचा उच्चार येणार. जे अक्षर आहे ते बघायचं. प आहे मग पा, न आहे ना, फ आहे फा. तर असे उच्चार करायचे. आता इकडे जाऊया आपण. पहिली क अधिक ई की असं असलं की समजायचं त्याच्यात ई आहे. मग की. ख अधिक ई खी. ग अधिक ई गी. घ अधिक ई घी. च अधिक ई ची. छ अधिक ई छी. ज अधिक ई जी. ही पहिली ई आहे हा ऱ्हस्व, म्हणून इकडून वेलांटी काढली या बाजूने. हे बघा. ट अधिक ई टी. ठ अधिक ई पहिली वेलांटी ठी. ड अधिक पहिली वेलांटी डी. ढ अधिक पहिली वेलांटी ढी. हे बघा इकडून पहिली वेलांटी. न अधिक ई नी. त अधिक ई पहिली वेलांटी ती. हे सगळे पहिले वेलांटीच आहेत. त अधिक ई ती.
ध अधिक पहिली वेलांटी धी, न अधिक पहिली वेलांटी नी, प अधिक पहिली वेलांटी पी, फ अधिक पहिली वेलांटी फी, पहिली ई, ई हा ई ई ई म्हणजे तीच वेलांटीच असते. ही पहिली वेलांटी ती ईच ईच ती. ब अधिक ई बी, भ अधिक पहिली ई भी, म अधिक पहिली ई मी, श अधिक पहिली ई शी, श अधिक ई शी, स अधिक ई सी, ह अधिक ई ही. हे असे वेलांटी असले का ई ई बोलायचं. ळी, क्षी, नी, थी, ती, थी, दी, ई, री, ली, वी असं इकडून रेषा असली आणि वेलांटी असली का ती पहिली वेलांटी आणि ई बोलायचं प्रत्येक अक्षर बोलून. आता ही दुसरी वेलांटी आहे. क अधिक ई की, ख अधिक ई खी, ग अधिक ई गी, घ अधिक ई घी, च अधिक ई ची, छ अधिक ई छी अशी ई जोडलेली आहे सगळ्यांना. ही बघा, की, खी, गी, घी, ची, छी. हे बघा, प्रत्येक अक्षर बोलायचं आणि ई बोलायचं. जी, झी, ट अधिक ई टी, ठ अधिक ई, ही दुसरी ई हा, ठी, ड अधिक दुसरी डी, ढ अधिक दुसरी ई ढी, न अधिक दुसरी ई नी. म्हणजे हे सगळे, ही सगळी व्यंजनं आहेत आणि हे सगळे स्वर आहेत, ते ह्याच्यात लपलेले असतात आणि त्याच्यामुळे हे मग अक्षर बनतं. त अधिक ई ती, ध अधिक ही दुसरी, ही दुसरी आहे हा, हे सगळे धी, न अधिक दुसरी नी, ही दुसरी वेलांटी. इकडून रेषा काढून ही घातली, टोपी घातली की ही दुसरी वेलांटी. प अधिक ई पी, फ अधिक दुसरी फी, ब अधिक दुसरी बी, भ अधिक दुसरी भी, म अधिक दुसरी मी, य अधिक दुसरी ई, र अधिक दुसरी री, ल अधिक दुसरी ली, व अधिक दुसरी वी, श श अधिक दुसरी शी, श अधिक दुसरी शी. हा शहामृगातला श आणि हा षटकोनातला श, उच्चार सारखेच येतात जवळजवळ.
त अधिक ई ती, थ अधिक ई थी, द अधिक ई दी, स अधिक ई सी, ह अधिक ई ही, ळ अधिक ई ळी, क्ष अधिक ई क्षी, ज्ञ अधिक ई ज्ञी. आता उकाराचे, हा पहिला उकार, हा बघा. कू, खू, गु, घू असं. क अधिक उ कू, ख अधिक उ खू, ग अधिक उ गु, घ अधिक उ घू, च अधिक उ चू, छ अधिक उ छू, ज अधिक उ जू, झ अधिक उ झू, ट अधिक उ टू, ठ अधिक उ ठू, ड अधिक उ डू, ढ अधिक उ ढ, हा ढ अधिक उ ढू, ण अधिक उ णू, त अधिक उ तू, थ अधिक उ थू, द अधिक उ दू, ध अधिक उ धू, न अधिक उ नू, प अधिक उ पू, फ अधिक उ फू, ब अधिक उ बू, भ अधिक उ भू, म अधिक उ मू, य अधिक उ यू, र अधिक उ रू. हा बघा, असं नाही, हा दुसरा आहे आणि हा पहिला आहे, असा काढायचा. हे चुकलं. ल अधिक उ लू, क्ष अधिक उ क्षू, व अधिक उ ऊ, श अधिक उ शू, श अधिक उ शू, स, हा स आहे ना, हा श आहे. स, स अधिक उ सू, ह अधिक उ हू, ळ अधिक उ ळू, क्ष अधिक उ क्षू, ज्ञ अधिक उ न्यू. आता दुसरा उकार. क अधिक उ कू, ख अधिक उ खू, ग अधिक उ दुसरा उ गु, असं आहे. घ अधिक दुसरा उ घू, च अधिक दुसरा उ चू, छ अधिक दुसरा उ छू, ज अधिक दुसरा उ जू, झ अधिक दुसरा उ झू, ट अधिक दुसरा उ टू, ठ अधिक दुसरा उ ठू, ड अधिक दुसरा उ डू, ढ अधिक दुसरा उ ढू, न अधिक दुसरा उ नू, त अधिक बघा, हा त आहे त आणि हा ट.
त अधिक दुसरा उ तू, थ अधिक दुसरा उ थ, द अधिक दुसरा उ सॉरी दू, ध अधिक दुसरा उ धू, न अधिक दुसरा उ नू, प अधिक दुसरा उ पू, फ अधिक दुसरा उ फू, ब अधिक दुसरा उ बू, भ अधिक दुसरा उ भू, म अधिक दुसरा उ भू मू मू, य अधिक दुसरा उ यू, र अधिक दुसरा उ रू. उ आहे, उ असं असलं की समजायचे आता उ आहे. मग जे अक्षर आहे ते बोलायचं. य आहे ना, मग यू, रू, लू असं. ल अधिक उ लू. आता व आहे, त्याच्यात व उ मिळवला म्हणून असं उ हे असं. याला दुसरा उकार म्हणतात, उकारच म्हणतात यांना. मग उकार आहे, मग उ बोलायचं. व अधिक उ ऊ, श अधिक उ शू, श अधिक उ शू, स अधिक उ सू, ह अधिक उ हू, ळ अधिक उ ळू, क्ष अधिक उ क्षू, ञ अधिक उ न्यू. आता एचे क अधिक ए के, म्हणजेच ही मात्रा. क अधिक ए के, ए आहे म्हणून ए के. ख अधिक ए खे, ग अधिक ए गे. मात्रा असली की एचा उच्चार येणार. घ अधिक ए घे, च अधिक ए चे, छ अधिक ए छे, ज अधिक ए जे, झ अधिक ए झे, ट अधिक ए टे, ठ अधिक ए ठे, ड अधिक ए डे, ढ अधिक ए ढे, ण अधिक ए ने, त अधिक ए ते, थ अधिक ए थे थ, द अधिक ए दे, ध अधिक ए धे, न अधिक ए ने, प अधिक ए पे, फ अधिक ए फे, ब अधिक ए बे. असे मात्रा असली की ए ए करायचं, ए प्रत्येक अक्षराला. भ अधिक ए भे, म अधिक ए मे, य अधिक ए ये.
र अधिक ए रे, ल अधिक ए ले, व अधिक ए वे, श अधिक ए शे, श अधिक ए शे, स अधिक ए से, ह अधिक ए हे, ळ अधिक ए ळे, क्ष अधिक ए क्षे, ञ अधिक ए ने. आता कै म्हणजेच ऐ. ऐ दोन मात्रा असले, याच्यावर एक दिसते आहे, कारण ए असं असतो आणि एक मात्रा दिली की ऐ होतो त्याचा. मग ऐ ह्याच्यात मिळवला म्हणजे हा ऐ आहे. मग दोन मात्रा दिसली, हे दोन मात्रा दिसल्या, दोन मात्रा दिसल्या की ऐ बोलायचं, ऐचा उच्चार येणार. क अधिक ऐ कै, ख अधिक ऐ खै, ग अधिक ऐ गै, घ अधिक ऐ घै, च अधिक ऐ चै, छ अधिक ऐ छै, ज अधिक ऐ जै, झ अधिक ऐ झै, ट अधिक ऐ टै, ठ अधिक ऐ ठै, ड अधिक ऐ डै, ढ अधिक ऐ ढै, ण अधिक ऐ णै, त अधिक ऐ तै, थ अधिक ऐ थै, द अधिक ऐ दै, ध अधिक ऐ धै, न अधिक ऐ नै, प अधिक ऐ पै, फ अधिक ऐ फै, ब अधिक ऐ बै, भ अधिक ऐ भै, म अधिक ऐ मै, य अधिक ऐ यै, र अधिक ऐ रै, ल अधिक ऐ लै, व अधिक ऐ वै, श अधिक ऐ श अधिक सॉरी हां, व अधिक ऐ वै, श अधिक ऐ शै, श अधिक ऐ शै, स अधिक ऐ सै, ह अधिक ऐ है, ळ अधिक ऐ ळै, क्ष अधिक ऐ क्षै, ञ अधिक ऐ नै.
आता ओचे. कला एक काना एक मात्रा. कुठच्याही अक्षराला एक काना आणि एक मात्रा असली की समजायचं त्याच्यात ओ आहे, म्हणजे ते अक्षर असेल. घ आहे ना, मग घ ओ, घो, चो असा. क अधिक ओ को, ख अधिक ओ खो, ग अधिक ओ गो, घ अधिक ओ घो, च अधिक ओ चो, छ अधिक ओ छो, ज अधिक ओ जो, झ अधिक ओ झो, ट अधिक ओ टो, ठ अधिक ओ ठो, ड अधिक ओ डो, ढ अधिक ओ ढो, ण अधिक ओ णो, त अधिक ओ तो, थ अधिक ओ थो, द अधिक ओ दो, ध अधिक ओ धो, न अधिक ओ नो, प अधिक ओ पो, फ अधिक ओ फो, ब अधिक ओ बो, भ अधिक ओ भो, म अधिक ओ मो, य अधिक ओ यो, र र अधिक ओ रो, ल अधिक ओ लो, व अधिक ओ ओ, श अधिक ओ शो, श अधिक ओ शो, स अधिक ओ सो, ह अधिक ओ हो, ळ अधिक ओ ळो, क्ष अधिक ओ क्षो, ञ अधिक ओ न्यो. आता एक काना, कला एक काना, कुठच्याही अक्षराला एक काना आणि दोन मात्रा असली की समजायचं त्याच्यात औ आहे. मग कौ, ख असला तर खौ, ग असला तर गौ, असा औचा उच्चार. क अधिक औ कौ, ख अधिक औ खौ, ग अधिक औ गौ, घ अधिक औ घौ, च अधिक औ चौ, छ अधिक औ छौ, ज अधिक औ जौ, झ अधिक औ झौ, ट अधिक औ टौ, ठ अधिक औ ठौ, ड अधिक औ डौ, न अधिक औ नौ, त अधिक औ तौ, थ अधिक औ थौ, द अधिक औ दौ, ध अधिक औ धौ, न अधिक औ नौ, प अधिक औ पौ, फ अधिक औ फौ, ब अधिक औ बौ, भ अधिक औ भौ, म अधिक औ मौ, य अधिक औ यौ, र अधिक औ रौ. व व अधिक औ वौ, श अधिक औ शौ, श अधिक औ शौ, स अधिक औ सौ, ह अधिक औ हौ, ळ अधिक औ ळौ, क्ष अधिक औ क्षौ, ञ अधिक औ ञौ. तर असे हे समजून जावा कसे उच्चार करायचे. प्रत्येक व्यंजनामध्ये स्वर लपलेले असतात आणि त्याच्यामुळे हे अक्षरं बनतात, तसे उच्चार करायचे. हे काना असले, मात्रा असले, एक काना असला, एक मात्रा असली तर ओचा उच्चार येणार. एक काना दोन मात्रा असल्या तर औचा उच्चार येणार. हे लक्षात ठेवून केलात की बरोबर लक्षात राहणार. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.